खाम नदी पात्रातून वाहणारे ड्रेनेजचे पाणी थांबवण्यासाठी सिद्धार्थ उद्यान परिसरामध्ये वीस लाख लिटर क्षमतेचे एसटीपी प्लांट उभारले जाणार आहे. या आर्थिक वर्षामध्ये ही कामे पूर्ण करावीत अशा सूचना महानगरपालिकेचे प्रशासक तथा आयुक्त जी श्रीकांत यांनी आढावा बैठकीत अधिकाऱ्यांना दिलेत. यासोबतच नदीपात्राच्या काठावर आणखी एक वीस लाख लिटर क्षमतेचे एसटीपी प्लांट उभारून या एसटीपीचे पाणी नदीपात्रामध्ये सोडून बंधाऱ्यामध्ये अडवण्यात यावे. त्यासाठी या ठिकाणी कपडे धुण्यासाठी धोबी घाट बांधण्यात यावा, शेतीला पाणी देण्यात यावे, जैवविविधता प्रकल्प राबवावा. या आर्थिक वर्षामध्ये ही कामे पूर्ण करावीत अशा सूचना महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी आढावा बैठकीत अधिकाऱ्यांना दिले. खाम नदी पुनरुज्जीवन प्रकल्पाची आंतरराष्ट्रीय पातळीवरील स्पर्धेमध्ये निवड झाली आहे. पहिल्या पाच प्रकल्पांमध्ये या प्रकल्पाचा समावेश झाला आहे. मात्र खाम नदी पात्रातून ड्रेनेजचे पाणी वाहत असल्याचे निदर्शनास आल्यानंतर महानगरपालिका प्रशासक जी श्रीकांत यांनी खाम नदी पुनरुज्जीवन प्रकल्पाच्या कामाचा आढावा घेतला. खाम नदी पात्रामध्ये ड्रेनेज सोडले जाऊ नये म्हणून ड्रेनेज लाईन टाकण्यात आली आहे. तरी देखील अनेकांनी ड्रेनेज लाईन जोडून घेतलेली नाही. ड्रेनेजचे पाणी नदी पात्रामध्ये सोडले असले तर त्यांना चौपट दंड आकारून तो वसूल करण्यात यावा. तसेच ज्या वॉर्डातून खाम नदी वाहते त्या वॉर्डातील वॉर्ड अधिकारी, अभियंता, स्वच्छता निरीक्षक यांनी प्रत्यक्ष खाम नदी पात्रामध्ये पाहणी करून ड्रेनेज सोडल्याचे आढळून आल्यास ते तातडीने बंद करून दंडात्मक कारवाई करावी असे आदेश प्रशासक जी श्रीकांत यांनी दिले. तसेच छावणी परिसरातील नगरनाका चौकामध्ये उभारण्यात आलेल्या शहीद अमर जवान उद्यानाच्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात येतील. हे कॅमेरे लावल्यावर त्या ठिकाणी कायमस्वरूपी माजी सैनिकांची नियुक्ती करावी अशा सूचना प्रशासकांनी दिल्या आहेत. पानचक्कीच्या तळघरामध्ये मुसाफिर खाना आहे. या मुसाफिर खाण्यात आर्ट गॅलरी उभारून कॅफेट एरिया उभारण्याच्या सूचना यावेळी प्रशासकांनी दिल्या.